आपण उद्या असणाऱ्या रक्षाबंधनामध्ये राखी कशी बांधावयाची, त्याचा शुभमुहूर्त, तसेच राखी बांधताना तुमच्याकडून ही चूक तर होत नाही ना, हे पाहण्यासाठी राखी बांधण्याची योग्य पद्धत, नियम कोणते, तसेच राखी बांधताना आवर्जून कोणता मंत्र म्हणावयाचा याची सर्वाची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. उद्या म्हणजे शनिवार नऊ ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी रक्षाबंधन आहे. संपूर्ण देशभरात अगदी उत्साहात हा सण साजरा केला जातो. बहीण भावातील प्रेम वृद्धिंगत करणारा, नातेसंबंध दृढ करणारा आणि सदृढ भावबंधनाचे रेशीम धागे असेच घट्ट राहोत याचा शाश्वत आशीर्वाद देणारा हा सण म्हणजे रक्षाबंधन. श्रावण पौर्णिमेला रक्षाबंधनाचा सण साजरा केला जातो. तर विधिवत शास्त्रीय पद्धतीने बांधलेली राखी अतिशय शुभ मानली जाते. या दिवशी सौभाग्य योग, श्रवण नक्षत्र आणि गजलक्ष्मी राजयोग देखील जुळून येत आहे. त्यामुळे अन्यही शुभयोग असल्याने रक्षाबंधन शनिवारी आले आहे. त्यामुळे या दिवशी आवर्जून हनुमंताचे पूजन, स्मरण करणे शुभ मानले जाते. गणपती बाप्पा, श्री स्वामी समर्थ महाराज तसेच आपल्या आराध्य देवाला आवर्जून या दिवशी एक राखी अर्पण करावी असे सांगितले जाते. रक्षाबंधनासाठी शुभ कालावधी जो सांगितला आहे तो नऊ ऑगस्ट शनिवारी सकाळी पाच वाजल्यापासून सुरू होत आहे. तो दुपारी एक वाजून चोवीस मिनिटांपर्यंत आहे. म्हणजेच एक वाजून चोवीस मिनिटांनी पौर्णिमा समाप्त होत आहे. तर या कालावधीत बहिणीने आपल्या भावाला राखी बांधावयाची आहे. राखी बांधावयाची योग्य पद्धत कोणती हे आता आपण जाणून घेऊया. रक्षाबंधनाच्या दिवशी सकाळी स्नान वगैरे करून शुचिर्भूत व्हावे. घरातील देवतांना दंडवत घालावा. आराध्य देवता, कुलदेवता यांचे स्मरण करावे. नमस्कार करून त्यांचे शुभ आशीर्वाद घ्यावेत. एका ताटात किंवा ताम्हणात राखी, अक्षदा, कुंकू घ्यावे. अक्षदा या पाण्यात थोड्या ओल्या करून घ्याव्यात. निरंजनही तयार करावे. त्यानंतर अशा प्रकारे राखी बांधण्यासाठी ताट तयार केल्यानंतर राखीचे साहित्य असलेले हे ताट किंवा ताम्हण देवघरात नेऊन बाळकृष्णाला आणि आपल्या आराध्य देवाला एक राखी अर्पण करावी. रक्षाबंधनाचा विधी सुरू असताना भावाचे सुमुख पूर्व दिशेला असावे. यामुळे देवतांचे आशीर्वाद प्राप्त होतात असे सांगितले गेले आहे. राखी बांधताना भावाने टोपी, फेटा, पगडी काहीतरी डोक्याला बांधावे. यापैकी काहीच उपलब्ध नसल्यास रुमाल बांधावा.
रक्षाबंधनाच्या विधीत बहिणीने प्रथम भावाच्या ललाटावर पिंजर किंवा कुंकू लावावे. कुमकुम तिलक लावल्यानंतर अक्षदा लावाव्यात. यानंतर आशीर्वादरूपी अक्षदा भावाच्या डोक्यावर टाकाव्यात. या विधीनंतर भावाचे अक्षवन करावे. अक्षवन केल्यानंतर भावाच्या उजव्या हातावर रक्षासूत्र म्हणजेच राखी बांधावी. रक्षाबंधन करताना शक्य असल्यास मंत्रोच्चार करावा. मंत्रोच्चार या केल्यामुळे राखीच्या धाग्यात शक्तीचा संचार होतो असे मानले जाते. रक्षाबंधनाच्या विधीनंतर भावा बहिणींनी एकमेकांना मिठाई द्यावी. भाऊ मोठा असेल तर बहिणीने भावाला वाकून नमस्कार करावा. बहीण मोठी असल्यास भावाने बहिणीला वाकून नमस्कार करावा. रक्षाबंधन आटोपल्यानंतर भावाने वस्त्र, आभूषणे किंवा इच्छित भेटवस्तू बहिणीला देऊन तिच्या सुखी जीवनासाठी प्रार्थना करावी. रक्षाबंधनाला राखी बांधताना हा मंत्र नक्की म्हणावा. येन बंधो बलिराजा दानवेंद्रो महाबल तेन त्वाम प्रतिबध्नामि रक्षे माचल माचल. हा मंत्र मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सांगत आहे तुम्हाला, तो डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन तुम्ही नक्की पहा आणि रक्षाबंधन अशा प्रकारे उद्या नक्की साजरे करा. रक्षाबंधनाच्या, राखी पौर्णिमेच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आणि माझ्या सविताज कॉर्नर या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून मला नक्की सांगा. धन्यवाद.